माणसाच्या शिक्षणाचं वय हे साधारणतः वीस ते तीस वर्षापर्यंत मानलं जातं, परंतु या गोष्टीला अपवाद ठरून आळेगावचे आदर्श व्यक्तिमत्व अर्जुनशेठ पाडेकर यांनी त्यांच्या वयाच्या पासष्टाव्या वर्षी पीएचडी ही पदवी प्राप्त केली. आज ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांच्या जीवनाचा प्रवास. नमस्कार काका, तुम्ही पीएचडी पदवी प्राप्त केलीत त्याबद्दल आमच्या हिंदवी चॅनलकडनं तुमचं हार्दिक अभिनंदन.
नमस्कार.
मला तुमच्या प्रवासाबद्दल जाणून घ्यायला खूप आवडेल. मला सगळ्यात पहिल्यांदा सांगाल की तुमच्या घरची जी शिक्षणाची परंपरा होती त्याबद्दल काय सांगाल?
आमच्या घरी शिक्षणाची परंपरा नव्हती. आमचे वडील मिळून सगळेजण सहा भाऊ, पैकी शेवटचे दोन भाऊ जेमतेम मॅट्रिकपर्यंत शिकले आणि नंतर त्यांनी शाळा सोडून दिली. नोकरीनिमित्त ते मुंबई पुण्याला गेले होते आणि मग तीच परंपरा खरी. आमचे वडील शिकलेले नाहीत, दुसरी चौथी शिकले असतील. आमची आई अंगठे बहादूर. म्हणजे शिक्षणाचा जो आपण वसा वारसा म्हणतो तसा आम्हाला काही लाभलेला नाही.
शिक्षणाची सुरुवात ही प्राथमिक शिक्षणापासून होते. तुमचं प्राथमिक शिक्षण कुठून घेतलंय तुम्ही?
माझं प्राथमिक शिक्षण इयत्ता पहिली ते चौथी जिल्हा परिषद शाळा संतवाडी येथे झालं. त्यानंतर इयत्ता पाचवीसाठी मी मुंबईला गेलो होतो. एक वर्ष मी चेंबूरला तिथेही झेडपी शाळेतच शिकलो, म्हणजे मुंबईच्या शाळेमध्ये शिकलो. त्याच्यानंतर सहावी ते सातवी हा प्रवास माझा झेडपीची शाळा परंतु ज्ञानेश्वर वस्ती आळ्याची इथे झाला.
तुम्ही आता सांगितलं जसं प्रत्येक ठिकाणी तुम्ही म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यांवरती वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण घेतलंय, तर मुंबईचं शिक्षण आणि गावचं शिक्षण याबद्दल काय सांगाल?
मुंबईचं शिक्षण उच्च दर्जाचंच होतं, कारण त्याचा मला अनुभव, मी ज्या वेळेला सातवी पास होऊन आठवीत गेलो तर आठवीमध्ये साधारण हुशार मुलं अ डिव्हिजनला बसवायची. त्या ए डिव्हिजनमध्ये मुलं कमी पडली म्हणून मला ए डिव्हिजनमध्ये बसवलं गेलं. त्याला कारण माझी मुंबईची आता पाचवीची शाळा कारणीभूत आहे.
आम्हाला असं कळालं की तुम्ही त्या काळातील सातवीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये म्हणजे तुमचा प्रथम क्रमांक आला होता आणि तुम्ही ते तेव्हा एकमेव विद्यार्थी होते, याबद्दल काय सांगाल?
त्यावेळेला विशेषतः म्हणजे म मुलांना कमीच मुलं स्कॉलरशिपला बसायची, कारण हुशार फार मुलं नसायची. आमच्या वेळेला फक्त चारच विद्यार्थी बसले होते आणि इतरांना बसवायचा प्रश्नच नव्हता, कारण ज्यावेळेला शिक्षक होते ते त्यांना आम्ही गुरुजी म्हणायचो. त्या गुरुजींच्या रेंजमध्ये ज्या वेळेला बसतील माणसं तेच त्यांना स्कॉलरशिपला बसवायचे. असे आम्ही चौघेजण त्या रेंजमध्ये होतो. आणि त्यावेळेला परीक्षा ही जुन्नरला असायची आणि जुन्नरला परीक्षा गेल्यानंतर मी मी तिथे जाऊन परीक्षा दिली आणि त्या परीक्षेमध्ये माझे जे सहकारी मित्र होते ते तिघेही नापास झाले आणि मी एकटा पास झालो. त्यावेळेला सांगायचं म्हणजे शिक्षकांना अत्यंत म जबाबदारीने वागायचे, त्यांच्याकडे उत्तरदायित्व होतं फार. म्हणजे ज्यावेळेला मी पास झालो त्याचा मला जो आनंद झाला त्याच्यापेक्षा जास्त आनंद माझ्या शिक्षकांना झाला. म्हणजे त्यांनी मला भेटायला बोलवलं आणि मी ज्यावेळेला भेटायला गेलो त्यावेळेला तेच रडायला लागले की तू माझी इज्जत वाचवली. म्हणजे विद्यार्थ्यांचं शिक्षण हे जीव की प्राण त्यावेळचे शिक्षक समजायचे आणि त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना शिकवायचे. प्रसंगी आम्हाला रूळ असायचा त्यांच्याकडे मारायला, त्या रुळाने सुद्धा आम्ही त्यांचा मार खाल्लेला आहे. परंतु मुलं सगळी हुशार व्हायची. अशा पद्धतीने माझा स्कॉलरशिपमध्ये तिथे पहिला नंबर आला होता.
तुम्ही प्राथमिक शिक्षण घेत असताना मुंबईची शाळा असो किंवा गावची शाळा असो, एखादा आठवणीतला किस्सा जो आमच्यासोबत शेअर करायला तुम्हाला आवडेल?
आता आम्ही इयत्ता सातवीमध्ये होतो. जयराम पाडेकर आमच्याच इथला संतवाडीतला एक विद्यार्थी, तो माझा मित्र होता. आम्ही असेच ज्ञानेश्वर वस्तीमध्ये दुपारी शाळा सुटल्यानंतर आम्ही खेळायला ओढ्याच्या कडेला गेलो. तिथे एक मोठं वडाचं झाड होतं. त्या वडाच्या झाडाला आग्या मोळ होतं आणि आम्ही दोघेजण त्या आग्या मोळाला, आम्हाला माहीत नव्हतं आग्या मोळ काय असतं, त्याने काय होईल, परिणामांची जाणीव नव्हती, वय लहान होतं. आणि ते वय लहान असल्यामुळं आम्ही त्या मोळाला दगड मारत होतो. असं मारता मारता माझा मित्र जयराम, त्याचा दगड त्या मोळाला लागला, म्हणजे अगदी आरपार गेला. आणि मग ते आगे मोळ उठलं आणि नारायण म्हणून न्हाव्याचे काम करायचे आळ्यामध्ये, त्यांच्या मागे ते मोळ लागलं. ते सायकलवर पुढे आणि मोळ मागे, त्यांना फार त्रास झाला या गोष्टीचा. ही न विसरता येणारी आठवण आहे.
प्राथमिक शिक्षण घेतला घेतल्यानंतरला तुमचं जे पुढचं जे काही शिक्षण होतं ते तुम्ही कुठे घेतलं? हायस्कूलचं शिक्षण.
ते ज्ञान मंदिर हायस्कूल आळे या ठिकाणी माझं झालं, आठवी ते अकरावी. त्यावेळेला आमची नवीन दहावी होती. शहात्तर साली आम्ही दहावी झालो आणि आळ्याच्या शाळेमध्ये सर्वात प्रथम अकरावीची शाळा चु सुरू झाली. त्याचे प्रथम विद्यार्थी आम्ही आहोत. आणि त्यावेळेला आम्हाला क्लास टीचर म्हणून एरंडे सर मिळाले. त्यांनी आता मला पी एच डी मिळाल्यावर एक भला मोठा लेख व्हॉट्सअपला प्रसारित केला की हा माझा कसा आवडता विद्यार्थी होता वगैरे वगैरे, त्यांनी फार लिहिलं. त्यांनाही लेखनाची आवड आहे. त्या लेखनाच्या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिताना तिथेसुद्धा माझा आवर्जून उल्लेख केला की माझा असा असा विद्यार्थी होता. अगदी सत्याहत्तर साली आणि आज दोन हजार पंचवीस साल आहे, तर ते आजही माझं संपूर्ण नाव एका सेकंदात घेतात. मला पाहिलं की मी नसतानाही घेतात. असं ते व्यक्तिमत्व अजूनही आळेफाटा इथे राहिलं आहे.
पहिली ते दहावी हे शिक्षण आणि ही शाळा म्हटलं की खूप स्ट्रिक्ट वातावरण असतं, मग घरी पण असो किंवा शाळेमध्ये पण असो. परंतु कॉलेजला गेल्यानंतरला मुलं मुली ही मॅच्युअर होतात, स्वतःच्या मनाने थोडंसं वागायला बघतात. मग तुमचं कधी असं झालं का, एखादा लेक्चर बंक केलाय, कुठे खोटं बोलून कुठेतरी मित्रांसोबत बाहेर फिरायला वगैरे गेलोय?
त्याच्यामध्ये असं झालं की अकरावीनंतर मी बारावीला ओतूर कॉलेजला असायचो. आता ओतूर बाहेर मित्रांबरोबर फिरायला जाणे किंवा हे करणे हे सगळ्यासाठी पैशाची आवश्यकता आहे. त्यावेळेला पैशाचं आणि आमचं फार वितुष्ट होतं, त्यामुळे पैसे आमच्याकडे नसायचेच. आम्ही सायकलने ओतूरला प जायचे, म्हणजे एस टीला जायलासुद्धा आमच्याकडे पैसे नव्हते. त्यामुळे तो क्लास बंक करणे आणि मित्रांबरोबर मजा मारणे हे कधी आमच्या आयुष्यात इच्छा असो नसो ते शक्य झालंच नाही.
अकरावी बारावी नंतरचं शिक्षण तुम्ही कुठे घेतलं?
बारावीनंतर माझं शिक्षण मुंबईला झालं. महर्षी दयानंद कॉलेज परेल इथे माझं पुढील शिक्षण झालं. बी ए बी एला मी ॲडमिशन घेतलं होतं. बी एलाही जाण्याचं कारण असं की अकरावीला ज्या वेळेला आळ्यामध्ये पहिलं कॉलेज चालू झालं ते फक्त अकरावी चालू झालं आणि अकरावी चालू झाल्यानंतर ते फक्त आर्ट्सच होते इथे, दुसऱ्या फॅकल्टी चालू झाल्या नव्हत्या, एकच फॅकल्टी आणि त्याचंही पहिलं वर्ष होतं. परिणामी आम्हाला नाविलाजाने शिक्षण हे घ्यावं लागलं ॲडमिशन आर्टला. मग पहिल्यांदा एकदा आर्टला घेतलं की मग आम्ही सतत त्या आर्टला जावं लागतं. त्या प प्रवाहानुसार मी बारावी पण आर्टला केलं आणि पुढे F Y B A, S Y B A आणि टी वाय बी एला पण मला आर्टलाच जावं लागलं. परंतु तिथे अशी त्यावेळेला सुविधा होती की तुम्ही आर्टला जरी असलात तरी इकॉनॉमिक्स विषय घेऊ शकत होतात. त्यामुळे मी इकॉनॉमिक्स विषय घेऊन बी ए पास झालो मुंबईमध्ये.
मी म्हणजे तुमचं वय आता हे पासष्ट वर्ष पूर्ण क्रॉस केलंय तुम्ही. तुमच्या काळी प्रवास हा खूप खडतर असायचा. जरी शिक्षणाची आवड असली किंवा वेगळ्या कोणत्या कलेची आवड असली तरी पण ती जोपासता येत नव्हती. तुमच्या टायमिंगला तुम्ही सांगितलं की तुम्ही सायकलने जात येत होते किंवा पायी जायचे यायचे, परंतु तुमची ही शिक्षणाची आवड तुम्ही आतापर्यंत जोपासली. त्यावेळेस तुम्हाला शिक्षणाची आवड ही कशामुळे निर्माण झाली किंवा वाचनाची आवड ही कोणामुळे निर्माण झाली?
आता प्रवासाबाबत तुम्ही सांगाल तर इथून साधारणपणे आळे पाच किलोमीटर आहे. आम्ही इथून आळ्यापर्यंत चालत जायचे. दप्तर वगैरे आम्ही आमच्या खांद्याला लावायचे, चालत जायचे आणि चालत यायचे. त्यावेळेला चप्पल नावाचा प्रकार आम्हाला माहीत नसायचा आणि बिगर चप्पलचे आम्ही डोक्यावर दप्तर आमच्याबरोबर असायचं, परंतु चक्की नसायची इथे कुठे, चक्की आळ्यामध्ये असायची. आम्ही डोक्यावर कुटुंब मोठं, त्यामुळे दहा किलोचा बोजा, त्याला त्यावेळच्या भाषेत पायल्या म्हणायचे, दोन पायलीचा बोजा आम्ही डोक्यावर घ्यायचं आणि आळ्यामध्ये जायचं, तिथे दळायला टाकायचं आणि नंतर आम्ही शाळेत जायचं. शाळा सुटल्यावरती आम्ही ते दळण परत डोक्यावर घ्यायचं, दप्तर घ्यायचं आणि आम्ही घरी यायचं. आमच्याकडे आंघोळीचा खडक म्हणून एक ओढ्यामध्ये प्रसिद्ध खडक आहे, त्या खडकावर आम्ही दररोज सकाळी आंघोळीला असायचे. आम्ही आमचं जेवण हाताने वाढून घ्यायचे. आम्ही आमचं जेवण झालं ताट धुवायचे. त्यावेळेला फळ्या असायच्या ताटं लावायला, ते पितळे आम्ही त्या फळीला लावायचे. आणि नंतर पुढचा प्रवास मी बाय सायकल बारावीपर्यंत. आणि ज्यावेळेला मी एफ वायला गेलो त्यावेळेला मी शिवडीला राहायला होतो आणि कॉलेज माझं परेलला होतं. तर शिवडी टू परेल असं आम्ही चालत चालत परेललाच जायचं दररोज. परेलला जायचं, ब बारा वाजेपर्यंत कॉलेज संपायचं. बारा वाजता आम्ही परत घरी यायचं, जेवायचं. घरी अभ्यासाची सोय नसायची, मुंबईत लहान लहान खोल्या आणि माणसं जास्त असायची. मग आम्ही परत चालत जायचं कॉलेजच्या लायब्ररीमध्ये. कॉलेजच्या लायब्ररीमध्ये आम्ही पाच ते सहा तास अभ्यास करायचे. संध्याकाळी परत घरी यायचं, आठ वाजता जेवायचं आणि आपले जो त्यावेळेस बिछाना म्हणायचे बेडला, तो बिछाना घ्यायचा आणि फुटपाथला नेऊन ठेवायचा आणि पुस्तक घ्यायचं आणि कॉटन ग्रीनच्या दिव्याखाली अभ्यास करायचा. असं बारा वाजेपर्यंत अभ्यास करायचा आणि मग परत यायचं आणि फुटपाथला झोपायचं आणि सकाळी उठून परत कॉलेजला जायचं. असा आमचा दि दिनक्रम चालू होता. पुस्तकं घ्यायला त्यावेळेला आमच्याकडे पैसे नसायचे. राहायलाही जवळ मामाच्या इथे आम्ही राहायला असायचे आणि मग पुस्तकं आम्ही लायब्ररीची सगळी वापरायची. मी कधीही कॉलेजमध्ये पुस्तक विकत घेतलं नाही.
त्यावेळेस तुमचा एखादा आवडता शिक्षक किंवा शिक्षिका असतील की ज्यांना तुमचा पाठिंबा नेहमी मिळाला असेल?
शांता शेळके ह्या कवयित्री ह्या मला एफ वायपासून टी वायपर्यंत शिकवायला होत्या. आणि दुसरे शिक्षक असायचे केशव मेश्राम, जे एक वेळेला साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले होते. अर्थात शांता शेळके पण साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाल्याच होत्या, पण ज्यावेळेला आम्हाला शिकवायला होत्या त्यावेळेला त्या नव्हत्या. त्यावेळेला त्या आम्हाला पाठिंबा द्यायचे, सांगायचे, सर्व करायचे आणि त्यांचे पिरियड आम्हाला आवडायचे, शांता शेळके, केशव मेश्राम. त्याचं कारण असं की बा ज्यावेळेला बारावीला मी उतरला होतो त्यावेळेला आम्हाला सगळं मराठी मीडियम होतं. मुंबईला गेलो त्यावेळेला इंग्लिश मीडियम होतं. त्यामुळे इंग्लिश मीडियममध्ये गेल्यानंतर आम्हाला ते काहीच समजायचं नाही. प्रश्न असा निर्माण झाला, तुम्ही जे म्हटलं तो लेक्चर बंक वगैरे तुम्ही करायचे का, तर आम्हाला काहीच कळत नसल्यामुळे आम्ही लेक्चर बंक नाही करायचे. सगळे विद्यार्थी बंक करायचे, पण चार ते पाच विद्यार्थी असे होते का ते लेक्चर बंक करत नव्हते. ते आम्ही सगळे मित्रच होतो. एकदा असं झालं, त्या मॅडमला ती जी त्या पुस्तकाची लेखिका होती, तिचं नाव मला आता आठवत नाही, ती आम्हाला कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया हे शिकवायची. तर ती धडा ती साऊथ इंडियन होती, त्यामुळे ती धडाधड इंग्लिशमध्ये बोलायची आणि आम्हाला एक शब्दही कळायचा नाही, आमच्या डोक्यावरून जायचं. पण आम्ही म्हणायचं आपल्याला अगोदरच कळत नाही, जर आता अजून बंद केले लेक्चर तर मग काहीच कळणार नाही. म्हणून आम्ही तिथे थांबायची तिच्या लेक्चरला. मग तिला वाटलं ही मुलं फार सिन्सिअर आहेत, फार हुशार आहेत, फार एकाग्रपणे माझं लेक्चर ऐकतात, तिला फार कौतुक वाटायचं. मग तिने एक दिवस आमची परीक्षा घेण्यासाठी आम्हाला प्रश्न विचारले. तिनं काय विचारलं हेच आम्हाला कळलं नाही, त्यामुळे उत्तर द्यायचा प्रश्न येत नाही. पण आपल्याच गावाकडचा एक चौधरी म्हणून मुलगा होता आपल्या गारखिंडीचा, तो मात्र इंग्लिश मिडियमचा तिथलाच होता. त्याला ते कळायचं, पण तो गावचा असल्यामुळे आम्ही विविध गावचे असायचे. कोण कोल्हापूरचा आमच्याबरोबर असायचा, कोण कळसचा असायचा, एक कोकणातला होता. असे चार पाच मित्र आम्ही असायचे. मग त्या चौधरीने मॅडमला सांगितलं, मॅडम ही मराठीची विद्यार्थी मीडियमचे विद्यार्थी इथे आलेत, यांना तुम्ही जे सांगताय त्यातला एकही शब्द कळत नाही, परंतु कळावं म्हणून ते तुमची लेक्चर आवर्जून अटेंड करतात, तेव्हा मग तुम्हाला काय करता आलं त्यांच्यासाठी तर बघा.
असतात.
मग त्या मॅडम आम्हाला मराठी मिश्रित इंग्लिश असे ते शिकवायच्या. मग हळूहळू आम्हाला ते इंग्लिश समजायला लागलं. अशा पद्धतीने आम्ही बारावीचा प्रवास पूर्ण केला, सॉरी बी एचा प्रवास आम्ही पूर्ण केला.
अ, मी पाहिलं की तुमच्या रूममध्ये पुस्तकं खूप दिसतात आहे. कोणत्या कोणत्या पुस्तकांचा संग्रह तुमच्याकडे आहे?
तसं पाहिलं जर माझं वाचन चौफेर आहे, म्हणजे अगदी करमणुकीच्या पुस्तकापासून अध्यात्मापर्यंत. काही पुस्तकं तुम्हाला गुप्तहेरीवर म्हणजे कथा नव्हेत गुप्तहेरीच्या, समजा आता रॉ आहे आपली, रॉ ऑफ इंटेलिजन्स, त्याच्यानंतर मोसादची जी आहे पुस्तक, त्या आता मला नाव आठवेना, मोसाद मोसादच आहे त्या पुस्तकाचंच नाव, इस्रायलची गुप्तहेर संघटना जगात एक नंबर आहे, ती पुस्तकं म्हणजे अशी वास्तववादी पुस्तकं, इतिहास, सावरकरांचा इतिहास, हे सगळं माझं वाचन आहे. त्याच्याबरोबर पु ल देशपांडेंची पुस्तकं मी वाचतो, आचार्य अत्र्यांची मी पुस्तकं वाचतो. मुंबईला असताना ही शांता शेळकेंमुळे लागलेली वाचनाची आवड, आम्ही मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय दादरला असायचं, आम्ही शिवडीवरून चालत परेलला यायचं, कॉलेज सुटलं की तिथून चालत आम्ही परत दादरला जायचं. तिथे दादरला आम्ही त्या ग्रंथ संग्रहालयात हवी ती पुस्तकं आम्हाला मिळायची. दादरला शारदा टॉकीजच्या चिटकूनच ते ग्रंथालय होतं. तिथे कवी म कवींच्या मैफली व्हायच्या, मंगेश पाडगावकर वगैरे हे त्यावेळचे कवी होते. ह्या सगळ्या कवींबरोबर मी समोरासमोर बसून त्यांचं ऐकलेलं आहे. ते कवी त्याचे एकमेकाची थट्टा कसे करायचे, लेखक कसे करायचे, हे सगळं मी मोठमोठ्या कवींचं जवळून अनुभवलेलं आहे. हे जे हिरो वगैरे आहेत पिक्चरमधले, हे सुद्धा मी अगदी जवळून पाहिलेले आहेत. त्यांचे शूटिंग वगैरे मी अगदी जवळून पाहिलेले आहेत त्या काळामध्ये. त्या काळामध्ये गणपतीच्या काळामध्ये आम्ही रात्री जेवून निघालं की सकाळपर्यंत सगळी मुंबई आम्ही ताडदेवपर्यंत पालथी चालत पालथी करून सकाळी परत घरी यायचे सगळे गणपती पाहून. त्यावेळेस सुविधा होत्या पण जायला पैसे नसायचे.
पहिली ते पंधरावी पर्यंत तुमचं शाळा आणि कॉलेजचं शिक्षण पूर्ण झालं, तरी पण तुम्ही वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर देखील कॉलेजला पुन्हा एकदा ऍडमिशन घेतलं, यामागचा उद्देश काय?
त्यावेळेला काय झालं, मी तुम्हाला सांगितलं की मला शिक्षणाची जवळ जरी आवड असली तरी पुढचं शिक्षण मला काही घेता आलं नाही. ती माझी सुप्त इच्छा तशीच राहिली. योगायोग असा झाला की मला मी ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळावरती पा एक पंचवार्षिक निवडून गेलो. त्याच्या अगोदरही मी एकदा पंचवार्षिकला गेलो होतो, पण व्यवसायाच्या व्यापामुळं मला तिकडे फारसे लक्ष देता आले नाही. त्यानंतर आता थोडंसं मुलगा हाताखाली आला, व्यवसाय सांभाळायला लागल्यामुळं मला थोडीशी उसंत मिळाली. ती उसंत मिळाल्यावरती मी शाळेवरती इलेक्शनला उभं राहिलो. तिथे उभं राहिल्यावरती मी तिथे निवडून आलो. तिथे निवडून आल्यानंतर शाळेत गेलो, म्हणजे पुन्हा मी शाळेच्या प्रांगणा प्रांगणात गेलो. त्यामुळे ती माझी सुप्त इच्छा परत उफाळून आली. शिक्षकांचा सहवास, सर्व विद्यार्थी हे पाहून मला परत वाटलं की आपण ॲडमिशन घेऊ शकतो का? मग मी सहज विचारलं शिक्षकांना की मला असं असं वाटतंय तर मी करू शकतो का? ते म्हटले यस. त्यांनी प्रोत्साहन दिलं, करा म्हटलं, आम्ही आहेत. म्हणून मी परत ॲडमिशन घेतलं आणि दोन वर्षामध्ये मी एम ए कंप्लीट केलं आणि वीस एम ए कंप्लीट केलं. त्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये तिथेही माझा पहिला नंबर आला.
एम ए मराठीमध्ये तुम्ही बाळासाहेब जाधव कॉलेजमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालात, त्यावेळेस तुमच्या भावना काय होत्या?
मी प्रथम क क्रमांकाने उत्तीर्ण झालो. आता याच्यामध्ये साधारणपणे आपला विषय झालाच, वाचनाची आवड कशी निर्माण झाली. माझा चौफेर अभ्यास आहे. मी तुम्हाला सांगितलं की मला अध्यात्माची पण आवड आहे. त्यातल्या त्यात मी श्रीकृष्ण भक्त असल्यामुळं गीतेवर माझं विशेष प्रेम आणि गीतेचा माझा विशेष अभ्यास. नुसता अभ्यास आहे, त्या अभ्यासाचा परिणाम असा आहे की माझ्या जीवनावरती सुद्धा फार झालेला आहे. त्याच्यामध्ये एक श्लोक आहे गीतेमध्ये, सुख दुःख समे कृत्वा लाभा लाभो जया जयो. म्हणजे तुम्ही सुख आणि दुःख हे एकाच पातळीवर मोजा. लाभ झाला, हानी झाली एकाच पातळीवर मोजा. जय विजय झाला, पराजय झाला एकाच पातळीवरती मोजा. तर अशा पद्धतीनं ती माझी प्रवृत्ती तयार झालेली आहे. त्यामुळे साधारणपणे मी नापास जरी झालो तरी माझ्यावर परिणाम होत नाही, मी पास झालो तरी मला आनंद होत नाही, नापास झालो तरी मला दुःख होत नाही. अशी साधारणपणे माझ्या मनाची अवस्था झालेली आहे. मला कोणी स्टेजवर बोलून फेटा बांधला तरी मला आनंद होत नाही, माझं नाव कोणी घेतलं नाही तरीही मला दुःख होत नाही. ह्या पातळीवर असल्यामुळं आनंद वगैरे झालं झालं आपण अभ्यास केला त्याचं मिळालं, असा विषय असून ते मी ते सोडून देत असतो.
मराठीमध्येच पीएचडी करावी असं का वाटलं?
त्याच्यामध्ये एक अशी बंधनं आहेत की तुम्ही ज्या विषयातून पुढे गेलेले आहात, समजा आता मी मराठीतून विषय एम एला घेतला होता, मला जरी वाटलं की सायन्सची पी एच डी करावी तरी शैक्षणिक नियमानुसार मी ती करू शकत नाही, म्हणून मला ती मराठीतच करावी वाटली किंवा मराठीची मला आवड होती, मी दुसऱ्या विषयाची करूही शकलो नसतो. आणि करायची म्हटलं तरी शैक्षणिक जे रूल्स आणि रेग्युलेशन आहेत त्यामुळे मला दुसरं काही करता येत नव्हतं.
पीएचडीचं शिक्षण घेत असताना पीएचडी साठी तुम्ही कोणता विषय निवडला होता?
लीळा चरित्रातील सांस्कृतिक विश्व एक अभ्यास हा विषय मी निवडला होता.
सामाजिक कार्यामध्ये तुम्ही अग्रभागी असता, सामाजिक कार्य करता करता तुम्ही घर घर पण सांभाळताय, तर ह्या सर्व गोष्टींमधनं तुम्ही पीएचडी साठी पीएचडीचा अभ्यास करण्यासाठी वेळ कसा काढला?
आता घराची जबाब जबाबदारी माझ्याकडे नाहीच आहे. माझा मुलगा अभिषेक हा संपूर्ण व्यवसाय आणि घराची जबाबदारी तो संपूर्ण सांभाळतो. सध्या मी सामाजिक काम करतो, म्हणजे शाळेवर वगैरे काम करतो, इतर काही कामं जे असतील सामाजिक हे सर्व मी करतो. बाकी मला घरातून आता व्याप कमी असल्यामुळं आणि घरातील सगळ्यांचं प्रोत्साहन असल्यामुळं मला वेळ मिळाला. एवढं नुसता वेळ मिळाला नाही तर साधारणपणे आपल्याकडे प्रथा अशी आहे की मुलांनी वडिलांनी मुलांना शिकवायचं. इथे उलट झालं आहे. पी एच डी मला माझ्या मुलांनी मला शिकवली, अभिषेकने, कारण त्याने मला ॲडमिशन घेऊन दिलं, त्याने सगळी फी भरली, सगळं त्यानेच केलं. म्हणजे पी एच डी त्याने मला शिकवली असं मी म्हणेल.
पी एच डी जेव्हा तुम्ही पास झालात त्यामागे तेव्हा तुमच्या भावना काय होत्या?
काहीच नाही भावना, कारण पी एच डी ही करायची केवळ अभ्यास म्हणून करायची. कारण पी एच डी मिळाली, मग मिळाल्यावर मी नोकरी तर करत नाही. मग नोकरी जर करत असतो तर त्याच्यात मला इन्क्रिमेंट, पगारवाढ वगैरे असं बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट असतात. सध्या मी रिटायर्ड आहे, <clears throat> त्यामुळं मला त्याचा लाभ काही मिळणार नाही. परंतु मी एक आत्मिक समाधान आणि ज्या क्षेत्रात मी आता काम करतो आहे, ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळावर मी मानद सचिव या पदावर आता काम करतो आहे. तिथे काम करत असताना ज्या ज्या शिक्षकांबरोबर आमचा संबंध येतो ते सगळे शिक्षक कोण प्रोफेसर आहे, कोणी डॉक्टर आहेत म्हणजे पी एच डी होल्डर आहेत, कोण असोसिएट आहेत, जे असे सर्व शिकलेली मंडळी आहेत. आणि त्या सगळ्यामध्ये मग आम्ही मी असा फक्त बी ए शिकलेला असणे आणि त्या डॉक्टरला मी काही सल्ले देणे हे थोडंसं त्यांनाही खटकत असावं, परंतु ते बोलत नसतील, पण मला असं वाटायचं की हे त्यांना खटकत असावं म्हणून थोडंसं त्यांनाही समाधान वाटेल की बा कोणीतरी आपल्याला सांगतोय तो आपल्या बरोबरीचाच आहे, ही एक भावना त्यांच्या मनात निर्माण व्हावी, त्यांना थोडं कमीपणा वाटू नये असंही एक माझ्या मनामध्ये होतं. आणि खरी आवड मला ही शिक्षणाची आहेच, त्यामुळे मी खरी पी एच डी केली.
पी एच डी पदवी मिळाली म्हणजे तुम्ही डॉक्टरेट झालात, त्यावेळेस तुमच्या घरच्यांच्या भावना काय होत्या?
घरच्यांना सगळ्यांना आनंदच होणार, कारण मी जे तुम्हाला सांगितलं सुखदुःख समेकृत्वा हे काय अजून त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नाही आहे. <laughs> त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा त्यांना आनंद होणार, वाईट झालं की त्यांना दुःख होणार, त्या पातळीवर त्यांना पोचायला अजून अभ्यास करावा लागेल. त्यामुळं असं काही नाही. आता मला माझ्या मुलाने अभिषेकने गाडी प्रेझेंट केली, सत्तावीस लाखाची गाडी प्रेझेंट केली. तर त्यांना असं वाटत होतं की मी फार एक्साईट होईल, मला फार आनंद होईल, पण मला काहीच आनंद झाला नाही. त्यांना थोडं आश्चर्य वाटलं, एवढी मोठी गाडी प्रेझेंट केली, हे अजिबात एक्साईट झाले नाही, यांना काहीच आनंद झाला नाही. मी जिथे चार पाच वर्ष स्वतः मेहनत करून पी एच डी मिळवली तिथे मला आनंद झाला नाही. त्यामुळे अशा आनंद दुःख हे मी एका पात पातळीवर मोजतो, त्यामुळे त्याचा माझ्यावर प्रभाव पडत नाही.
या सर्व मधल्या काळामध्ये तुम्ही तुमच्या लेखणीतनं एक पुस्तक देखील लिहिलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मार्तंड मल्हार हे पुस्तक मी लिहिलं. साधारणपणे आपल्याकडे जागरण ही एक पद्धत आहे, लग्न झालं की पहिलं जागरण करायचं, आणि आता थोडंसं प्रमाण कमी झालं आहे, पण पूर्वी प्रत्येक घरातून प्रत्येक वर्षी जागरण करण्याची पद्धत होती. ती एक लोककला होती, लोकांना करमणुकीचं साधन होतं. त्यावेळेला टी व्ही वगैरे काही नसायचे.
पण व्हायचं असं की प्रत्येक जागरणामध्ये वेगवेगळ्या स्टाईलने वेगवेगळे वाघे असायचे, ते वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळं करायचं. म्हटलं याच्यात कुठेतरी एक सूत्रता असली पाहिजे आणि ती एक सूत्रता जर यायची असेल तर हे लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. म्हणून मी ते मार मार्तंड मल्हार पुस्तक लिहिलं. मग ते लिहिताना मी बऱ्याच वाघ्यांची भेट घेतली. स सगळ्या जे देवस्थान आहेत खंडोबाचे, ह्या सगळ्या देवस्थानांना भेटून, त्यांचे ट्र ट्रस्टींना भेटून, तिथला इतिहास जाणून सर्व अभ्यास मी एकत्रित केला. आणि वाघ्यांचं जे म्हणणं आहे, ज्या प्रथा परंपरा आहेत, रूढी आहेत त्यांच्या, त्या सगळ्या समजावून त्या सर्व समावेशक असं एक पुस्तक तयार केलं. आणि ते मी सगळ्या वाघ्यांना आणि सगळ्या देवस्थानांना देऊन आलो की ही एक सिस्टीम तुम्ही अवलंबा सर्वसाधारणपणे. त्यामुळे लोकांचं असं भ्रम होऊ नये की त्या वाघ्याने असं केलं, ह्या वाघ्याने तसं केलं, असा माझा उद्देश होता. म्हणून ती मी माहिती संकलित करून ते पुस्तक लिहिलं.
अलीकडच्या काळात आपण पाहतोय की लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेच जण मोबाईल खूप यूज करतात आहे. किंबहुना ते मोबाईलच्या आहारी गेलेत आपण असं देखील म्हणू शकतो. वाचनाची आवड ही कुठेतरी म्हणजे लोप्त होत चाललेली आहे, याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे मोबाईल हे ज्ञानाचं फार मोठं साधन आहे, परंतु सध्या लोक मोबाईलवरती गेम खेळणे, गुड मॉर्निंग, गुड नाईट असले मेसेज टाकणे याच्यात वेळ व्यतीत करतात. त्याच्यातून जे ज्ञान घ्यायला पाहिजे ते ज्ञान घेत नाहीत. नाहीतर मोबाईल पूर्ण उपयोगाचा आहे, परंतु त्याचा बॅड इफेक्ट असा आहे, साईड इफेक्ट, की ती जी लाईट्स आहे ती त्या लाईट्समुळं डोळे डोळ्यांना त्रास होतो, डोळ्यांचे नंबर वाढतात. तर त्या मोबाईलमध्ये ते वाचण्यापेक्षा जर पुस्तकं वाचली तर एक चांगली संस्कृती आहे, चांगला प्रभाव पडतो, त्याच्यापासून काही साईड इफेक्ट नाहीत. किंवा मोबाईल कमीत कमी वापरला पाहिजे. ज्या वेळेला तुम्हाला एखादी माहिती पुस्तकात उपलब्ध होणार नाही किंवा इलेवन्थ आवरला एखाद्या माहितीची तुम्हाला जरूर आहे, अशा वेळेला मोबाईल जरूर वापरावा, परंतु तो रेअरली, क्वचितच वापरावा असं माझं मत आहे.
तुम्ही पीएचडी शिक्षण घेतलं, पीएचडी पदवी तुम्हाला मिळाली, परंतु ह्या सर्व गोष्टींचा तुम्हाला भविष्यामध्ये कसा उपयोग होणार आहे?
आता मी ज्या शिक्षण क्षेत्रात काम करतोय त्या क्षेत्रामध्ये त्या लोकांना त्याचा फायदा होईल. दुसरी गोष्ट म्हणजे जे पी एच डी करू इच्छितात त्यांना व असं वाटायला नको की पी एच डी फार अवघड आहे, असं आहे तर कशी करणार, काय करणार. समजा मी ज्यावेळेला वयाच्या पासष्टाव्या वर्षी करतो तर पी एच डी साधारण वयाच्या तीस नंतर केली जाते. त्यावेळेला त्यांना असं वाटेल की अरे हा पासष्ट वर्षाचा माणूस जर पी एच डी करू शकतो तर आम्ही का नाही, असं क्वेश्चन मार्क जेव्हा त्यांच्यापुढे उभा राहील त्यावेळेला ते जोमाने झोमतील की नाही आम्ही सुद्धा करू, का आम्ही का करू शकत नाही, असं ज्यावेळेला त्यांच्यापुढे प्रश्न निर्माण होईल त्यावेळी ते निश्चितच त्याप्रमाणे करतील. एवढंच नाही तर मला माझे दोन चार मित्र म्हणाले आता आम्ही सुद्धा एम एला ॲडमिशन घेणार आहे, एम कॉमला घेणार आहे. मग एक राजकीय नेता मला म्हटलं की मी सुद्धा आता पी एच डी करणार आहे.
आपल्या प्रेक्षकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
मी असाच संदेश देऊ इच्छितो की शिक्षणाला वय नाही. ज्या ज्या वेळेला तुम्हाला वेळ मिळेल, ज्या ज्या वेळेला उसंत मिळेल, तरुणपणातले आपले जे काही छंद राहिले असतील, काही आपले आवड राहिले असेल तर रिटायरमेंटनंतर तुम्ही जोपासू शकता. परंतु वाचनाची आवड ही सर्वसामान्य लोकांना प्रेरणादायक असते, त्याच्यातून निर्माण झालेलं विद्यार्थ्यांपर्यंत पोचतं. म्हणून साधारणपणे शिक्षण क्षेत्रात जर काही करता आलं तर बालमनावर विद्यार्थी असतात त्यांच्यावर, कॉलेजचे विद्यार्थी असतात त्यांच्यावर हा इफेक्ट येतो आणि तो इफेक्ट येण्यासाठी हे माझी पी एच डी त्यांच्या उपयोगी जाईल. आता मला माझे दोन तीन मित्र जे भेटले त्याच्यामध्ये एक राजकीय मित्र पण आहे, त्यांनी असं सांगितलं की आम्हाला पण वाटते पी एच डी करावी आणि आम्ही आता ॲडमिशन घेणार आहोत. हे त्यांचं मोकळ्या वेळातलं त्यांनी सांगितलं. परंतु माझं असं मत आहे की जे कॉलेजमध्ये तरुण आहेत त्या तरुणांनीसुद्धा याच्यामध्ये याचा आदर्श घेऊन की करू शकतात. जर पासष्ट वयाचा माणूस करू शकतो तर आपण का करू शकत नाही, असा स्वतःला प्रश्न विचारून त्यांनी या क्षेत्राकडे वळावं. पी एच डीला शिक्षण क्षेत्रात फार मोठं म मानाचं स्थान आहे, कारण ही सर्वोच्च पदवी आहे. अशी पदवी प्राप्त त्यांनी करावी यासाठी त्यांना आदर्श म्हणून माझी पी एच डीचा उपयोग होऊ शकतो. आता हे सर्व लोकांना कळ कळण्यासाठी म्हणजे मी तुम्हाला माहिती सांगितलं की सुखदुःख समेकृत्व, मला त्यातलं काही राग, लोभ, आनंद, दुःख असं काही नसतं. परंतु माझा मुलगा अभिषेक, आमची सुनबाई आदिती यांनी प्रचंड आग्रह केला की पप्पा तुमचा सत्कार झालाच पाहिजे, आणि मी नाही नाही म्हणत असताना त्यांनी काय ऐकलं नाही आणि तो एक सत्कार समारंभ त्यांनी छोटासा सौभद्र हॉलला रविवारी बावीस तारखेला घेण्याचं ठरवलं आहे. त्याप्रमाणे त्यांनी लोकांना कळवायचं पण काम चालू केलेलं आहे. तर माझं मत आहे की आता आपण बोललो पी एच डी कोणत्या विषयावर झाली, पण पी एच डीचा विषय जरी असला तरी काय विषय आहे, त्याच्यामध्ये मी काय मांडले, याच्यावर आपली काहीच चर्चा झाली नाही. तर माझं असं मत आहे तिथे सत्काराला उत्तर देताना मी पी एच डीमध्ये काय मांडलेलं आहे, मा महानुभाव पंथ, वारकरी पंथ यांच्यामध्ये काय फरक आहे, महानुभाव पंथात कशाला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणजे माझ्या पी एच डीमध्ये मी जे जे उल्लेख केलेले आहेत महत्त्वाचे, हे थोडक्यात सांगायची माझी इच्छा आहे. आता त्या निमित्ताने कार्यक्रम धरलाच आहे तर तो योग मला मिळालेला आहे, तिथे मी माझं सर्व मनोगत व्यक्त करील. तरी सर्वांनी ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लावाया लावावी अशी मी सर्वांना विनंती करेल आणि तिथेही माझे विचार ऐकावेत अशी पुन्हा मी एकदा सर्वांना विनंती करून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहा असं मी आणि माझ्या कुटुंबातर्फे मी सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देतो. धन्यवाद.
आपण आपल्या हिंदवी न्यूजच्या पॉडकास्टच्या माध्यमातून आज अर्जुनशेठ पाडेकर यांच्याशी संवाद साधला, त्यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेतला. माणूस हा त्याच्या वयाच्या कोणत्याही वयापर्यंत शिक्षण घेऊ शकतो किंवा कोणत्याही कलेची आवड जोपासू शकतो, हे यातून सिद्ध झालं. काका, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक अभिनंदन आणि मनापासून धन्यवाद.
Thank you.